पण कुणाचं आहे?
पुष्पक विमान कुठं जात आहे?
ते पुष्पविमान कुणाचं असेल माते, ते स्वर्गाच्या दिशेने जाते.
कुठं जाते रे बाबा? स्वर्गाच्या दिशेनं.
हो, आणि ते कुणाचं असेल तर राजा शाकून आणि त्याची पत्नी म्हणजे सत्यवती हो.
कुणाचं?
काय राजा शाकून आणि त्याची पत्नी
हो, हा हा त्यांचं आहे ते.
त्यांचं पुष्पविमान.
आणि याच्या मुळाशी कारण का असेल?
मग राजा शाकुना कोण?
ऐक देवा, तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी देतोय.
सांग रे बाबा.
राजा शाकुना गंधर्व होय,
हा
काय राजा शाकुना?
चित्रमा गंधर्व. आणि ती राणी म्हणजे कोण असेल तर अष्टरंभांपैकी एक रंभा म्हणजे तिलोत्तमा होय.
पण स्वर्गाचा त्याग करून या भूलोकाच्या ठिकाणी मानवी स्वरूपात
याच्या मुळाशी कारण का असेल तर ऐक देवा, सामान्य भरणार तो शर्माचा दरबार.
असं कोणतं कारण?
शर्माच्या दरबारी सर्व देवदेवस्था उपस्थित असताना रंभेचं नृत्य चालू होतं. ऐन नृत्याच्या वेळी तिचा पल्लव खांद्यावरून घसरला गेला. हे दृश्य चित्रमा गंधर्वानं पाहिलं. तो पल्लव सावरण्याचा प्रयत्न केला, पण देवसभेत उपस्थित असलेले देवतांचे गुरु म्हणजे बृहस्पती आणि हे दृश्य पाहिलं, क्रोधाने क्रोधिष्ठ झाले आणि त्याला शरात शाप दिला.
काय म्हणतो
आणि त्या चित्रमा चित्रमा गंधर्वाला शाप कोणता दिला?
असा कोणता शाप?
त्या मृत्यूलोकाच्या ठिकाणी तू राज करता होशील आणि भलभलची संकट येतील. एवढंच कशाला
पण उशाप नाही मागितला का?
आहे उशाप होता. आणि तो उशाप कोणत्या प्रकारे होईल तर देव आणि भक्त, देव आणि भक्त जेव्हा घनघोर युद्ध होईल त्याच वेळी तुमचे उशापासून मुक्तता होईल आणि स्वर्गाच्या दिशेने पुनश्च या.
हा
म्हणजे देव आणि भक्तात युद्ध ज्यावेळी होईल त्यावेळी त्या चित्रमा गंधर्वाचा उद्धार,
हा आज देव आणि भक्त या दोघांचं घनघोर युद्ध झाले आणि त्याचा उद्धार झाला.
त्याचा उद्धार झाला.
पण देवा,
हा
काय ते
हे जरी सारं घडलं तरी माझा प्रश्न आहे, आणि कोणता असेल, आजपर्यंत तुझी एकनिष्ठ भक्ती केली, तुझ्या भक्तीत कधी कसरत केली नाही, आणि एवढं असताना सुद्धा आज तुझ्यावर मी शस्त्र उभारलो, याच्यामुळे असे कारण काय?
असा कोणता? केव्हाही नाही. याच्या मुळाशी कारण हनुमंता काय हे जर का तुला पाहायचं असेल तर पहा मात्र. सारं घडलं ते याच्यामुळं घडलं.
याच्यामुळे हडलं?
देवभक्तात तेड निर्माण झालं ते या शनिदेवतेमुळे झालं.
अगो बाई, याच्यामुळे झालं.
खरंय,
आमच्या राशीला येऊ
शनिदेवते
माझ्यामुळं झालंय.
नको रे बाबा.
आता हे कसं घडलं, का घडलं हे तूच कथन कर.
हा? जरूर सांगेल. नाट्य रसिको, हे कसं घडलं कशामुळे घडलं? ज्यावेळी मी तुझ्यापर्यंत आलो होतो त्याच वेळी मी इच्छा प्रदर्शित केली की तुझ्या जीवनात मला वास्तव्य करायचंय. त्यावेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, माझ्या जीवनात तुला वास्तव्य नाही.
आणि हे सत्य मी केलंय. ज्यावेळी तुझं आणि माझं युद्ध झालं त्याच युद्धात तुझ्या श्रीमुखात ऐक्याचा प्रहार दिला, त्याच वेळी तू माघारी गेला.
आणि तीच संधी मी साधली आणि तीच संधी साधून तुझ्या जीवनात मी प्रवेश केला आणि म्हणून हे सारं घडलं.
खरं आहे तुझं म्हणणं.
देवा, हे सत्य आहे.
शनीची साडेसाती या विश्वात कुणालाही चुकली नाही. जिथं देवतांना चुकली नाही तिथं हनुमंता तुझं काय घेऊन बसलायस?
पण देवा, माझी इच्छा,
हम्म काय ते? अशी कोणती इच्छा?
हनुमंताच्या जीवनात मला सदैव वास्तव्य करायचंय, त्याच्या सानिध्यात मला सदैव
तथास्तु तथास्तु
थांब देवा, ज्यावेळी इच्छा प्रकट केली
राहायचंय.
काय ते?
तथाच तो हे शब्द तू सांगितलेस म्हणजे ते सत्य करणार आहे.
भक्ताची इच्छा पूर्ण करणे देवाचं काम आहे.
पण माझी सुद्धा इच्छा आहे,
काय ते?
इच्छा
मला याचं तोंड सुद्धा पाहण्याची इच्छा नाही.
देवा,
तथास्तु तथास्तु.
ए राघवा,
काय?
हे असं कसं?
अरे काय चालविलंय तथास्तु.
भक्ताची इच्छा पूर्ण करणं हे देवाचं काम नाही का?
पण देवा मला सांग, याची इच्छा आहे याचा सवा सवा आहे, याची इच्छा याचा तोंड सुद्धा पाहायचं नाही. तू म्हणतोय तथास्तु, हे कसं काय
आता दोघांची इच्छा मी पूर्ण करणार आहे.
नारदा बरोबर आहे.
करणार आहे?
कोणत्या तुला पाहायचं आहे?
हा,
पहा हनुमंता, तू इथं
देवा,
हे शनिदेवते, या हनुमंताच्या पाठीला पाठ लावून तू उभा राहा.
देवा तुझी आज्ञा.
अरे बापरे, आई देवा हे काय पाहतोय?
नारदा, पाहिलं, या शनिदेवतेची इच्छा होती की हनुमंताचा सहवास मला सदैव घडावा.
हा हा,
मग आजपासून हनुमंताचा सहवास शनीला सदैव घडणार आहे.
आणि हनुमंतूच्या विरुद्ध दिशेला शनिदेवाला ठेवून, पण मला सांग देवा, या चित्राला महत्व तरी का आहे?
आणि आहे महत्व. होय, मग ऐक, पुढे येणाऱ्या कलियुगात नारदा, पुढे येणाऱ्या कलियुगात जे हनुमंताचे प्रिय भक्त असतील, भूलोकाच्या ठिकाणी हनुमंताचं मंदिर उभारतील, त्या मंदिरात अशा रीतीची हनुमंताची मूर्ती सारे भक्त जे स्थापन करतील आणि अशा रीतीचं दृश्य, हे आगळं वेगळं दृश्य हनुमंताची मूर्ती जर का कोण भक्त स्थापन जर का केलं नसेल तर त्याला महत्व नाही नाही.
असं कोणतं? हम्म. हा हम्म. हा महत्व नाही. मग
अशा रीतीचं दृश्य म्हणजे हनुमंताची आणि शनीची मूर्ती जर का त्या मंदिराच्या गाभाऱ्यात स्थापन केली असेल तर त्याला सदैव वैकुंठ प्राप्त होईल असा आशीर्वाद माझ्या भक्तांना आहे.
पण देवा, तू म्हणतोय अशा प्रकारे मूर्तीची स्थापना केली तर सदैव वैकुंठच लाभेल, पण यांची भक्ती करावी ती कोणत्या प्रकारे?
मग ऐक, साऱ्या देव देवतांना नव्हे तर मन मानव जातीला शनीची साडेसाती कुणालाही चुकली नाही.
हम्म खरंय.
मग शनीची साडेसाती दूर झाली पाहिजे तर हनुमंताचं व्रत प्रत्येकानं केलं पाहिजे.
हम्म व्रत ते कोणत्या प्रकारे?
हम्म मग ऐक, पुढे येणाऱ्या कलियुगात या शनिदेवतेचं नाव शनी म्हणून शनिवार पाळला जाईल, शनिवार पाळला जाईल आणि या शनिवारच्या दिवशी उपवास हनुमंताचा केला जाईल.
हा, शनिवार. हा, देवा तू म्हणतोय पुढे येणाऱ्या कलियुगात वार शनिवार, त्या शनिदेवतेचं नाव म्हणून शनिवारच्या दिवशी शनिवाराच्या दिवशी उपासना फक्त करावी ती फक्त हनुमंताची.
कारण शनीची साडेसाती दूर झाली पाहिजे तर हनुमंताची उपासना केली पाहिजे.
हा
आणि या शनिवारच्या दिवशी या हनुमंताच्या कळशी रुईच्या पानाची माळ नव्हे तर सिंदूर मिश्रित तेल त्याच्या संपूर्ण अंगाला सारे भक्तजन काढतील, त्याचा आशीर्वाद प्राप्त करून घेतील.
हा
त्याच वेळी शनीची साडेसाती प्रत्येक भक्ताच्या जीवनातील नाहीशी होईल.
हम्म देवा, आज अशा प्रकारचं चित्र दाखवून आमच्या मनाचं समाधान केलं, केवळ यांच्या एक इच्छाकांक्षा पूर्ण केल्यात. मग माझी एक इच्छा आहे, यांच्या समवेत राहून खरं त्या अयोध्या वासियांनाच नव्हे तुझ्या प्रत्येक भक्तांना मंगलाचा आशीर्वाद द्यावा.
अशी कोणती? माझा आशीर्वाद सारा सदैव भक्तांना आहे. प्रत्येकाची इच्छा पूर्ण होईल.